2-3 दिवसाच्या आधी एक चंद्रपूरमधल्या कोपर्णा गावची घटना वाचण्यात आणि ऐकण्यात आली. चिमुरड्या होत्या शाळेत शिकणाऱ्या लहान लहान पोरी. त्या ठिकाणी एका युवक काँग्रेसचा जो त्या ठिकाणचा अध्यक्ष आहे, या अमोल लोडे म्हणून आहे, यानं त्या चिमुरड्यावर अत्याचार केला आणि पसार झाला. एकीकडे हा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि दुसऱ्या बाजूनं या काँग्रेसच्या कार्यकर्त्याले वाचव्यासाठी काँग्रेसच्या दिग्गज नेत्याचे लय मोठ्या प्रमाणात फोन येत आहेत. एखाद्या ठिकाणी जर अशी कोणती घटना आली की त्या ठिकाणी काँग्रेस लय मोठे मोठे आंदोलन करून त्या संबंधित जो कोणी आरोपी आहे त्याला शिक्षा द्यायची मागणी करते. मागणी करणं योग्य आहे. काँग्रेसच्या या मागणीसाठी आपलं मला तर काहीच नाही वाटून आलं. पण ज्या पद्धतीनं चंद्रपूरच्या कोपर्णा या ठिकाणी जे प्रकरण झालं, या प्रकरणात त्याला जे पाठीमागं त्याला लपवणं चालू आहे, हे फार चुकीची गोष्ट आहे. त्यांना अत्याचार केला आणि तो तिथून पसार झाला. पसार झाल्यावर काही आरोप होतात की प्रसार माध्यमावर या गोष्टी येऊन राहिल्या की त्याला प्रसार करण्यामागं कोण्यातरी काँग्रेसच्या मोठ्या नेत्याचा हात आहे. म्हणजे अशा प्रकारची घटना होऊन जर त्या आरोपीला जर आपण मदत करत असेल तर आपली मानसिकता कोण्या पद्धतीची आहे? शेवटी काय झालं की त्या जो आरोपी आहे त्या आरोपीले अटक झाली, अकोल्यातून अटक झाली आणि अकोल्यातून अटक झाल्यावर त्याला वाचव्यासाठी वारंवार मोठ्या प्रमाणात फोन येत असल्याच्यानं खरं सांगा प्रशासनावर दबाव आणल्याचा प्रयत्न तर नाही ना. गोष्ट अशी आहे की एका बाजूनं तुम्ही आरोपीला शिक्षा द्या, दुसऱ्या इकडे कोणाची घटना, तो तुमचा अधिकार आहे. आणि त्याच वेळेस तुम्ही जर अशा पद्धतीनं तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता असणारा तुम्ही सध्या त्या व्यक्तीचा फेमवर फोटोही पाहून आले, हे गोष्ट फार चुकीची आहे. आता सांगा काँग्रेसची हे मानसिकता कोणती आहे? गुन्हेगार कोणता असो, गुन्हेगार हा पक्षाचा नसते. सर्वात पहिले मी सांगतो, गुन्हेगार पक्षाचा नसते, ते वृत्ती आहे, त्यात पक्षाचा काय दोष? पण अशा वृत्तीच्या व्यक्तीला जर आपण पाठबळ किंवा सहारा जर देत असेल तर आपण फार मोठी चूक करत आहे. आता एक प्रसार माध्यम म्हणून आमचे काही प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 1 की काँग्रेसच्या ज्या वर्षाताई गायकवाड आहेत आमच्या, याशिवाय सुप्रियाताई सुळे आहेत, याशिवाय उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमाताई अंधारे, अजून गप्प आहे त्या विषयावर, त्यानं याच्यावर बोलायला पाहिजे. आता हा नराधम काँग्रेसचा अध्यक्ष आहे, त्याला मग फासावर टांगायचं का नाही टांगायचं? आदिवासी मुलीवर अत्याचार करणारा हा जो अमोल आहे याले लवकरात लवकर अटक तर झालीच आहे, पण फास्ट ट्रॅक कोर्टात त्याच्यावर गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटी लागायलाच पाहिजे पहिल्यांदा, कारण ज्या मुलीवर त्यानं अत्याचार केला आहे त्या आदिवासी समुदायातल्या पोरी आहेत. आता हे म्हणजे विषय या गोष्टीचा पडला की काँग्रेसच्या एकूण प्रकरणावर गप्प का, त्याची भूमिका अजून याच्यावर ठाम का झाली नाही, हा मात्र प्रश्न साऱ्या महाराष्ट्रातल्या प्रसार माध्यमासहित मलाही पडला आहे.